उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा शासकीय सागर बंगला हा कट कारस्थान रचणे, कपट छळ करणे, राजकारणात राजकीय घरं फोडणे, महाराष्ट्र धर्म जो आहे जो सर्वांना बरोबर घेणे, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन या महाराष्ट्राचा विकास करणे, असा महाराष्ट्र धर्म आता देवेंद्र फडणवीस यांनी ठेवलेला नाही आहे. तो महाराष्ट्र धर्म आता त्यांनी जाती जातीमध्ये भांडणं लावले, वाद निर्माण करणे, अशा पद्धतीचं कट कारस्थान, कपट छळ चं ठिकाण जर कुठलं असेल तर या महाराष्ट्रातील सागर बंगला आहे. एकेकाळी महाराष्ट्रातील वर्षा बंगला हे विकासाचं, समृद्धीचं, प्रगतीचं ठिकाण म्हणून ओळखलं जायचं, पण आज तो वर्षा बंगला हा कुठेतरी गुडघे टेकलेला आहे सागर बंगल्याच्या समोर. आणि सागर बंगला हा महाराष्ट्रातील तमाम गुन्हेगारांना, गुंडांना आज आश्रयस्थान, अभय देणारा ठिकाण ठरलेला आहे. आणि म्हणूनच मी म्हणतोय की भाजपचे एक आमदार म्हणतोय की आमचा बाप हा सागर बंगल्यावरती आहे. मग तो बाप कोण आहे सागर बंगल्यावरचा, की जो या सगळ्या गुन्हेगारांना, गुंडांना, शिवीगाळ करणाऱ्याला, महाराष्ट्राचा धर्म तोडणाऱ्यांना अभय आणि आश्रयस्थान देतो. माझं असं स्पष्ट मत आहे की देवेंद्र फडणवीस हे खऱ्या अर्थाने कळीचे नारद मुनी झालेले आहेत. जाती जातीमध्ये, धर्माधर्मांमध्ये ते भांडणं लावतायत, वाद लावतायत, राजकीय घरं फोडतायत, पक्ष फोडतायत. असं जे ठिकाण समृद्धीचं आणि विकासाचं पाहिजे होतं ते ठिकाण आता कट कारस्थान, कपट रचणाऱ्याचं झालेलं आहे. असा हा सागर बंगला.